नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या म्हणजेच या वर्षीच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात, याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात या दोन विषयावर एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 आणि खरीप हंगाम 2024चे पंचनामे पूर्ण सध्या झालेले आहेत आणि काही जिल्ह्यातले सुरू आहेत. आणि आता कोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, याचबरोबर पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय व पात्र शेतकरी संख्या याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वात प्रथम अपडेट पाहूयात की खरीप हंगाम 2024चा म्हणजेच या वर्षीचा 25% अग्रिमचा पीक विमा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव याचबरोबर आता हे सर्व मराठवाड्यातील 8च्या 8 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे. कारण की या सर्व भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडलेला होता. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. आता मित्रांनो, आता कोण्या पिकासाठी भेटणार आहे हे सर्वप्रथम बघूयात. याच्यामध्ये मित्रांनो सोयाबीन आहे, याचबरोबर कापूस आहे, याचबरोबर तूर आहे, खरीपाची ज्वारी आहे, याचबरोबर शेतकऱ्यांची इतर जी काही पिकं आहेत त्याच्यासाठी सुद्धा हा पीक विमा भेटणार आहे. आपण जर पाहिलं तर मित्रांनो, आता हेक्टरी किती रुपये पीक विमा या जिल्ह्यात, या सर्व जिल्ह्यात भेटणार त्याचं सर्वप्रथम बघूयात. याच्यामध्ये मित्रांनो जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातील सर्वच्या सर्व जिल्हे ज्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या 7 जिल्ह्यामध्ये जवळपास सोयाबीनसाठी हेक्टरी 17,500 रुपये 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप होण्याची शक्यता आहे किंवा मंजूर झालेला आहे असंही तुम्ही ग्राह्य धरू शकता. ज्यामध्ये सर्वाधिक पीक विमा कोणत्या जिल्ह्याला भेटू शकतो याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड, हिंगोली आणि परभणी या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विमा भेटू शकतो, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यापाठोपाठच जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जवळपास मित्रांनो सोयाबीनसाठी 17,500 रुपये प्रति हेक्टर, कापसासाठी 22,500 रुपये किमान प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 22,500 रुपये प्रति हेक्टर आणि कमीत कमी 12,500 रुपये प्रति हेक्टर हे कापसासाठी जमा होणार आहेत. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 12,000 रुपयापासून ते 22,000 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप होऊ शकतं, कारण की काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली होती, याचबरोबर सोलापूरमध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली होती. या सुद्धा जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचा पीक विमा वाटप होऊ शकतो. सोयाबीन, कापूस, तूर, मूग आणि उडीद या सर्व पिकासाठी यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. परंतु आता अग्रिमच्या अधिसूचना अजूनही या जिल्ह्यामध्ये काढलेल्या नाही, ज्यामध्ये यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि अहिल्यानगर. परंतु वैयक्तिक क्लेम शेतकऱ्यांनी केलेले आहेत आणि अग्रिमची अधिसूचना जरी नाही काढली तरी वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार असल्याची सुद्धा माहिती आता सध्या समोर आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता हे झालं खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं. आता मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिलं तर ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून अहिल्यानगर, सोलापूर आणि नाशिक, जळगाव याही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. या जिल्ह्यामध्ये ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड, बुलढाणा आणि वाशिम, बुलढाण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेले होते आणि त्याही शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटप होणार आहे. आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड, बुलढाणा आणि वाशिम 3 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, याचबरोबर धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तसं तर 5 जिल्ह्यामध्ये विमा कंपनी आहे, ज्यामध्ये धुळे, पुणे सुद्धा समावेश आहे. परंतु हिंगोली, अकोला आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये आणि नागपूर या 2 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. रिलायन्स जनरलच्या माध्यमातून यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर युनायटेड कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे आणि Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून चोलामंडलम कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं हे वितरण होणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा हा या सर्व जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि आता या सर्व विमा कंपनीच्या माध्यमातून आता हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे होतं 25% अग्रिमच्या पीक विम्याबाबतचं अपडेट. आता मित्रांनो, आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून NDRF आणि SDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन आमचं सरकार मदत करणार अशी माहिती दिली आणि त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून मदतसुद्धा घोषित केलेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बहुवार्षिक फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर अशी मदत केली जाईल अशी माहिती एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या जिल्हानिहाय सुरू आहे आणि जिल्हानिहाय आतापर्यंत जेवढी काही पात्र झालेली शेतकरी संख्या आहे ती आपल्यापर्यंत कृषी विभागाच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेला आहे. ज्यामध्ये जालन्यामध्ये 2,54,127 शेतकरी आहेत, संभाजीनगर 3,16,000, परभणी 4,59,000, हिंगोली 2,81,688, नांदेड 6,44,000, बीड 2,08,000, लातूर 2,50,000, धाराशिव 6,000. याचबरोबर परभणी, जालना, हिंगोली आणि लातूर, परभणी, जालना, हिंगोली, लातूर या सर्व चारही जिल्ह्याचे पंचनामे जवळपास पूर्ण झाले आहेत. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 55% पंचनामे सध्या पूर्ण झालेले आहेत. याचबरोबर बीड आणि नांदेड या दोन्ही जिल्ह्याचे सध्या पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून सुरू आहे आणि सर्व पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांना पत्र पाठवण्यात येईल आणि व विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यालाही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे जे काही पंचनाम्याचे प्रस्ताव जे आहेत विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात येतील आणि शासनाला पाठवल्यानंतर शासनाच्या माध्यमातून ती आवश्यक ती मदत जी आहे शेतकऱ्यांना ती केली जाईल अशी माहिती सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे. याबरोबरच आता मराठवाड्यातील हे आठही जिल्हे, याचबरोबर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला आणि सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर याही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मात्र भेटणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा, याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.